हरी तू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण. नव्हे ते करीसी आन कवने नाही केले ते. घेऊनी हरिश्चंद्राचे वैभव राज्य घोडे भाग्य सर्व. पुत्रपत्नी जीव डोंबा घरी वोपविली. नळा दमयंतीचा वियोग विघडिला त्यांचा संग ऐसे जाणे जग पुराणेही बोलती. राजा शिबी चक्रवर्ती कृपाळू दयाभूती तुळविले अंती तुळे मास तयाचे. कर्ण भिडता समरंगणी बाणी व्यापियेला रणी मागसी पाडोनी तेथे दांत तयाचे. बळी सर्वस्वे उदार जेणे उभारिला कर करुणी का हार तो पाताळी घातला. श्री श्रियाळाच्या घरी धरणे मांडिले मुरारी मारविले करी त्याचे बाळ त्या हाती. तुझ भावे जे भजती त्यांच्या संसारा हे गती ठाव नाही रे पुढती तुका म्हणे करीसी ते. हे हरी, तू फार कठोर आहेस. तू निर्गुण निराकार असल्यामुळे निष्ठुर आहेस. कोणी केली नसतील इतकी निष्ठुर कामे तू केलेली आहेस. सत्यवचनी राजा हरिश्चंद्राला सुद्धा त्याच्या पत्नी व पुत्रापासून दूर केलेस. त्याचे राज्य आणि त्याचे वैभव सुद्धा हिरावून घेतलेस. त्याला डोंबा घरी पाठवलेस. पुराणात सांगितल्याप्रमाणे नल न नलदमयंतीच्या प्रेमसंबंधा संबंधात विघ्न आणून नलदंपय दमयंतीचा वियोग घडवून आणलास. कृपाळू दयाळू शिबी राजाला स्वतःच्या मंडीचे मांस कापायला लावून त्याची परीक्षा घेतलीस. दानशूर कर्ण समरांगणात बाण लावून पडला आणि त्याचे सोन्याचे दात मागितलेस. ज्या बलिराजाने तुला पृथ्वीचे, आकाशाचे व स्वर्गाचे राज्य दिले त्यालाच कपटीने पाताळात गाडलेस. श्रियाळाच्या घरी त्याच्या पुत्राचे मांस मागितलेस. तुकाराम महाराज म्हणतात, तुझी भक्ती करणाऱ्या भक्ताची तू खूप कठोर परीक्षा घेऊन त्यांच्या संसाराची वाताहात करतोस.